हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सर्वप्रथम आज आषाढी एकादश आहे, तर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज सगळ्यांचा उपवास असणार आहे आणि आज घरात सुद्धा सगळ्यांनी उपवास केला आहे. तर माझी सगळी कामं आवरली आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या घरात पाण्याचा आणि लाईटचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. आज पाणी आलं, जर म्हणलं आज पाणी आलं नाही तर उपवास पण नाही आणि काहीच नाही. तर सकाळी पाणी आलं, सगळी कामं आवरली, सारामृताचं वाचन पण केलं, 14 अध्याय वाचलेत, तर अजून 7 अध्याय राहिलेत वाचायचे. तर आता इथं मी खिचडी बनवायची आहे. तर सगळ्यांचा उपवास आहे, सगळ्यांसाठी एवढी खिचडी मी भिजत घातली. तर आता खिचडी बनवायची आहे, तर एवढी मी भिजत घातली होती रात्री, तर मऊ अशी भिजली आहे. तर आता इथं मी बटाटे चिरायला घेतलेत आणि आज म्हणलं बटाटा घालायचा. आणि तर चला मला आता खिचडी पण बनवायची आहे आणि आता वाजलेले आहेत 12, तर 12:30 वाजेपर्यंत श्री आणि श्रीचे पप्पा दोघं पण येतील. श्रीला आज स्कूलमध्ये पाठवले आणि काल पाणी नव्हतं त्याच्यामुळे त्याला स्कूललाच पाठवलं नव्हतं. तर काल पाणी स्वयंपाकाला पण नव्हतं, त्याच्यामुळं श्रीचा मग टिफिन पण बनवला नव्हता, त्याच्यामुळं त्याला कालच्या दिवस पाठवलंच नव्हतं स्कूलला. तर लगेच त्याच्या मॅमचा फोन पण आला, त्याच्यामुळं मग त्याला आज पाठवलं. आणि आज पण पाणी आलं होतं, पण काही एवढं जास्त आलं नाही, त्याच्यामुळं पण तरी पण म्हणलं आज नको, काल एक दिवस सुट्टी घेतली, आता आज नको, म्हणून त्याला स्कूलला पाठवलं. आणि इथं चाललं होतं माझं आंब्याचा आमरस बनवायचा. तर अगोदर म्हणलं आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवायचा, तोपर्यंत थंड होते. तर काल उपवास होता म्हणल्यानंतर काल आंबे आणले होते, तर म्हटलं त्याचा आमरस बनवायचा. आणि आंबे आता पावसाळा असल्यामुळं थोडंसं आतून खराब असल्यासारखं होते, त्याच्यामुळं म्हणलं आता नंतर आणायला नको. तर आता इथं शाबू बनवायचं होतं, तर त्याच्यासाठी मी बटाटे इथं बारीक कट करून घेते. तसं तर मी आता जर शनिवारी शाबू बनवते तर त्याच्यात काय बटाटं घालत नाही, तर आज शाबू पण भरपूर बनवायचा होता, त्याच्यामुळं मी इथं 2 बटाटे घेतले. तर आता बारीक कट करून घेते आणि शिजायला पण पाहिजेत शाबूमध्ये, त्याच्यामुळं असं पातळ पातळ कट करून घ्यायचं. आणि उर्वी माझ्यासोबत काहीतरी बोलत होती आणि मी पलीकडं पाण्याचा मोठा टप भरून ठेवला होता, तर ती जात होती पाण्यामध्ये सारखं खेळायला. आणि आता तिला आता सर्दी झाली आहे, पाणी प्यायला घेते आणि सगळं पूर्ण शर्ट भिजवते, त्याच्यामुळं आता त्याला सर्दी झाली आहे, 2 दिवस झालं. आणि पाणी नको म्हणलं तर पाणी पाणी करून मागत असते, त्याच्यामुळं पाण्यात. आणि आता पलीकडच्या रूमचा दरवाजा लावला तरी पण मग तिथंच जाते सारखं सारखं. तर आता इथं मी शाबू बनवायच्या अगोदर बटाट्याची चिप्स, शाबूच्या भातोड्या बनवलेल्या होत्या घरी, तर त्या इथं मी तळायला घेतलेत. आता म्हणलं शाबू अगोदर हे तळून घ्यायचं आणि नंतरच मग शाबू बनवायचा. तर त्याच कढईमध्ये, नाहीतर मग दुसरीकडे पण मग भरवायला लागते, त्यासाठी अगोदरच पाणी नाही, त्याचा प्रॉब्लेम आहे. तर इथं मी आता अगोदर शेंगदाणे तळून घेते. तर शेंगदाणे तळून त्याच्यावरती थोडंसं नमक टाकले की खायला छान लागते, त्याच्यासाठी मी थोडंसं इथं शेंगदाणे घेतले, तर ते अगोदर तळून घेते आणि नंतर पापड वगैरे आहेत तर ते भाजून घेते आणि नंतर आता शाबू बनवायचा आहे. आता आंब्याचा आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवला आहे, म्हणलं तोपर्यंत थंड होईल. तर आता आम्ही एक विचार केला होता की आता पाण्याचा तर प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, तर आम्हाला जे पाणी येतं सरकारी, तर ती पाईपलाईन कुठं तर लिकेज झाली होती. अगोदर एकदा दुरुस्त केली होती, पण तरी पण नंतर डबल तोच प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळं मग ठरवलं होतं की घर बदलायचं आणि लाईटचा तर खूप प्रॉब्लेम आहे आणि गरमी पण भरपूर प्रमाणात आहे इकडं, त्याच्यामुळं ठरवलं होतं घर चेंज करायचं. तर बघू काय होतं आहे आता. अजून ती खाली जी पाईपलाईन आहे तर ती दुरुस्त करायचा विचार चालू आहे. आणि जर पाणीच व्यवस्थित नसेल तर त्याचं इन्फेक्शन पण लगेच होतं लहान मुलांना. तर इथं तुम्ही बघू शकता मी पाणी असं भरून ठेवलेलं आहे, मोठा टब. त्याच्यानंतर आता एवढी भांडी घासायची होती, त्यासाठी मी पातेलं भरून ठेवलं होतं, वॉटर कूलर होता तर तो पण मी इथं भरून ठेवलेला होता. तर इथं आमची फराळ वगैरे करून झाली. त्याच्यानंतर हे गेल्यानंतर दुकानामध्ये नंतर मग मी इथं सारामृताचं वाचन करायला घेतलं. राहिले होते थोडे अध्याय तर ते वाचायचे होते. त्याच्यानंतर इथं तयारी चालू होती माझी, संध्याकाळी शाबूचे वडे बनवायचे होते. आता दही आणायला सांगितलं होतं, ते थोडासा शाबू पण बनवला अगोदर आणि त्याच्यानंतर इथं मी शाबूचे वडे बनवायला घेतले. तर अगोदर एक बनवून बघितला तर काय आणि काय होतं, शाबूचे वडे बनवायला लागलं की तेलामध्ये फुटतेत एखाद्या वेळेस, त्याच्यामुळं. आणि आता आज मी बटाटे शिजवून घेताना पाण्यामध्ये न शिजवता असं वाफेवर शिजवून घेतले होते बटाटे, तर त्याच्यामुळं मग मला तर असं वाटतं की परफेक्ट झाले असतील. तर आता थोडक्यात तुम्हाला रेसिपी सांगते. तर बटाटे शिजवून घेतलेले, बटाटे शाबू सगळं मिक्स केलं, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं, नमक घातलं आणि थोडंसं लाल तिखट घातलं आणि असं गोळा बनवून घेतला आणि त्याचे छोटे छोटे वडे बनवले आणि सगळे तळून घेतले. तर इथं उर्वीला पाहिजे होता शाबू आणि तिला शाबू आवडला होता. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा जेवण करायला घेतलं. तर या तुम्ही सुद्धा फराळ करायला. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.